विरोधक को भी खुश होना चाहिए. आज हम उनको पेड़ा खिलाएंगे, मुंह मीठा करेंगे और हमारा विजय हुआ है और ये तो सिद्ध हो चुका है.
काल रोजी निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहे. काळ्या फिती लावून निषेध करीत आहोत. वास्तविक पाहता देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांनी पक्ष काढला, पक्ष वाढवला, पक्ष जोपासला आणि आज मेजॉरिटीच्या भरोश्यावर त्यांनी तो पक्षाच्या विरुद्ध निकाल दिला. त्या बाबतीत आम्ही निषेध करतो आहोत. माननीय जयंत पाटलांच्या सूचनेवरून सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल करणार आहोत.
जनहित याचिका दाखल कर, जनहित याचिका.
जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. पक्षातर्फे देखील याचिका दाखल करणार आहोत, कारण अधिकृत घटनेप्रमाणे आदरणीय पवारसाहेब, sharad pawar साहेब या पक्षाचे नेते आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांच्या पक्षाच्या विरुद्ध हा निकाल याचा आम्ही निषेध करतो आहोत.
अजितदादाच्या गटाने म्हटलंय की आज सत्याचा विजय आहे, सत्याचा विजय.
गद्दारांचा विजय, गद्दारांचा, हा गद्दारांचा विजय.
हा सत्याचा विजय नाही, गद्दारांचा विषय आहे. सर्व जनतेला, मतदारांना माहिती आहे काय घटना घडल्या, कशा घडल्या, कशामुळे घडल्या, याचं उत्तर जनता मतदान ज्या दिवशी होईल त्या दिवशी देईल.
आणि वेळ दोघी दादांचीच आहे. आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो सत्याच्या बाजूने दिलेला आहे. प्रत्येक पक्षात म्हणा, कशातही म्हणा, ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा विजय झालेला असतो. जसं शिवसेनेचं बघितलं तसंच आज राष्ट्रवादीच्या, आज आमच्या पक्षातही तसंच झालं आहे. आज 54 पैकी 43 ते 44 आमदार दादांच्या बाजूने. हे समोरच्या विरोधकांना किती आरोप करू द्या, काही करू द्या, परंतु आज सत्याचा विजय झालेला आहे एवढं निश्चित आहे. आणि यापुढेही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. यापुढे अजितदादांना आम्ही मुख्यमंत्री बनवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एक एवढी ग्वाही देत आहे.
अदृश्य शक्तीमुळे हा विजय झाल्याचं सुप्रियाताई म्हणतायत.
आता विरोधकांना बोलायला तेवढंच राहिलेलं आहे. अदृश्य शक्ती हे ते, बाकी कारण काही नाही आहे.
आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि लोकशाहीचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे.
संविधानाला आम्हाला मानणारे लोक आहेत.
ज्यांच्याकडे संख्याबळ आहे, ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, हे सर्व महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहिती आहे की संख्याबळ कोणाकडे आहे, जास्तीचं संघटन कोणाकडे आहे. त्याच्यामुळे अजितदादा हा कार्यक्षम नेता होता आहे हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे ते अजितदादांनी घेतलेली आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
संविधानिक दृष्टीने आणि कायद्याने सुद्धा सिद्ध झालंय की अजितदादा योग्य दिशेने चालले आहेत आणि त्याला कायद्याचंही पाठबळ मिळालंय. आज महाराष्ट्राची योग्य वेळ आलेली आहे आणि योग्य माणसाच्या हातात घड्याळ गेलं आहे आणि मला वाटतं ही महाराष्ट्राच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आणि आम्ही कार्यकर्त्यांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि हा खरा लोकशाहीचा विजय आहे आणि आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. जळगाव जिल्ह्यात ह्यापुढे आम्ही अजितदादांचं संघटन जोरात वाढवू.